पिकला म्हणजे पिकत इला, म्हणजे अजून दोन महिने जर थांबला एक दीड महिनो ना तर कापूक होताला. भांडूक मेलो ते खातच मुंगळे मुंगळे आमका खातीत चावतीत पाय तर पुन्हा सुजान रावा. हे बघा, आणि हडे काळो बघा केलेला ना तो, हडे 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 तर लय येता काळो. आणि त्या साईडीक ओपन हा. बघूया पाऊस पडलो तर आपल्याक भेटात जाऊक. तर स्वागत आहे एका नवीन व्हिडिओत. तर बरेच दिवस प्लॅन आहे आपलो की आपली जी पारंपारिक मासेमारी आहे आपण जी करता वेंडीन, तर तिका जावचो वेळ इली काय माहीत नाही, कारण की हडे वातावरण पावसाचा हा आणि हडे ओपन हा पूर्ण. त्यामुळे जर त्यासाठी पाऊस पडलो नरडव्या साईडला तर आपण नक्की जाऊया. इंट्रो आधीच देऊन ठेवले, कारण की पावसाळा आपल्या कॅमेरा वॉटरप्रूफ केसमध्ये टाकतो लागतलो आणि माझी क्वालिटी लूज होता, म्हणजेच कमी होता क्वालिटी. त्यामुळे म्हटलं इंट्रो तरी आधी देऊन टाकूया, नंतर काय होईता होईत. आणि नंतर माईक पण आपल्याला लावूक भेटायचं नाही, त्यामुळे क्वालिटी पण माझ्या आवाजाची वेगळी येतली, डिसंट येतली. असो निदान इंट्रो तरी चांगला जो भेटलो. बघूया हडे वायज ओपन हा, जर काळोख केल्यान तर नक्की जाऊक भेटला. काल संध्याकाळी पडलेलो पण इतकं पडाक नव्हतो, बारीक बारीक शिवरा शिवरा पडले आणि पुन्हा गेलो. आणि आज चान्स व्हाय जास्त, कारण की ह्या साईडीक ज्याप्रमाणे काळोख केल्या ना त्याप्रमाणे तरी. आणि घोडच्या साईडला पण हा पाऊस, पाऊस म्हणजे ढगत काळे. बघूया हडे फक्त पडाक सुरू करू होई काय मग झाला. बघूया जर जाऊक भेटला तरच हा, नाही तर इंट्रो जेव्हा पुन्हा जर पाऊस पडतलो तेव्हा डायरेक्ट सुरू होतलो व्हिडिओ, इंट्रो ह्योच असतो आपलं. त्यामुळे त्यामुळे माझ म्हटला होयता होईत निदान ह्या तरी. तर चला बघूया पाऊस पडलो तर सगळं भेटतं, नाही भेटतं तर पुन्हा कधी जाऊ तेव्हा तरी भेटा. चला तर कसलो लागता पाऊस, निघतोच बाजारात जाऊन येलोय, काहीतरी काम होता त्यामुळे. आणि पाऊस पण खूप लागता.
येंडी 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 ह्या येंडी तो पाऊस लागता मार तो मारण्याचा पाऊस लागता बघ.
एंड नाही आपले त्यांची या ना एंड <laughs> तंबाखू नंतर पाऊस लागता. आता सगळे काम ते फटाफटा करूया. वॉटरप्रूफ केस मेन आहे सध्या आपल्या आता, नाही तर असंच काय फॅमिली बिघडतलो. तर सर आपण नजीर जाते वेळी नाही तर मध्ये काहीतरी भेटाय. चला काटे घेतोय जेव्हा महिना घेतोय घराकडे आहे ना काय ना मी घेतोय.
माझी हय गाडी आहे घराकडे.
दांडे घ्या कसले वतच बघा वजन आमच्या घराकडले खतरनाक. त्यावर अंदाज करा पाणी कसं येतं.
आग घाल आग घाल, थंड पाणी. तर ऐसं वाटतं जास्त पाऊस आग नाही, कमीच लागलो अजून तर काय पाणी येऊक नाही हा. तर आता कसा बघून घ्यावा आता, आणि नंतर सांगतात पाणी कसं येतं. आता येला तर एकदम भारी येत आला आणि खालती मोकळा झाला आणि वरती पाऊस पडता अजून थोडे एकदम वरती मोहळावरी. तर बघूया पाणी कितपत येता. बरेच दिवस तापला आता तरी गा येऊ खाया. काय करतो रे इथं मेजरमेंट सीमा ओलांडूची या भावला तर काय कुठ येंडा. अरे
कोणती गाडी गावली?
पाटणा मेंबर येतात हळूहळू
ओ नित्यो, काय मेले आहे ती शाळा करू शिकलं.
बरोबर झाला.
झाला आहे का इला
येताला येता. चला तुम्ही सोडा आधी हो
कसे काय बघता?
का बॅटरी तरी डिक्कीत पण असा
थोडं थोडं पटापट पाणी करू झाला.
काय हो. तर पाणी माझ्यात खदूळ गामता आहे ना, त्यावर विचार करा पाणी किती वाजेपर्यंत येताला.
एक काम करतो, कोणा पोरग्याकडे देऊ होई कोणा.
ही आणि ही ही आपली या बारक्या करायची आणि ती मोठ्या करायची या.
खजू झाला, चला लवकर.
चला लवकर चल,
पाणी इला मेलं. ए ये एंड एंड बांध,
माका बांधा घेत नाही आमच्याकडली एंड.
ए एंड बांध, एंड बांध, ये
<laughs>
हम गिर गए. पाठी बघ नाही मी.
चला लवकर बांधा.
आधी एक काठ बाहेर न तिथं आधी एक गाठ.
संख्या हळू पाणी येता खदूळ, हडे पण येता खदूळ, पण हैसर पण खूप पाणी येता. तू बांध कसा हो नित्या दा, तुका जमत तसा बांध तू या. आता बोल काय ता, आता बोल.
चलो.
काका
वाय सोय हळू पाणी त्यासाठी खदूळ आता लवकर यावा चला, जागा होई आडूक नाही तर कळसरू का.
ए आतून जाऊन जागा काय
गेल्या.
पाणी इला खदू तसा बघा.
तैसून पळता तुका थंय पळता लागा पाणी येताला
गजरी येता अरे. हो थंडगार थंडी लागता मरणाची. तवस थंय चला खदुळा तवस नाही तवस खदुळा ना ते पाणी म्हणून थंय जावं तवस तात्पुरती. कुडकुडे भरले म्हणते भीती वाटा मला पडाक होय तर भीती वाटता. पाय साकाटले. जाऊन दे दडे जाऊन दे. चल एक घाई चालली उकलूची मोठो असतले मेल्या म्हणजे यंदा माशांना खूप चढले माणसा खूपच ओ गमतत <laughs> भले जुने आहेत ते. बघूया मगाशी एक गावलो आता काय गावचा. इलो इलो बारको आपण तो तरी पाण्याने लय होत त्यासाठी जावचा काय इथंच लावल्याने. हे बारक्या घराची आहे बघा आणि ही मोठ्या घराची आहे असा.
होत नाही आम्ही येतो आता वाईट काय इला काय इला होत रे.
मिठी मारूया आम्ही, मिठी मारूया आम्ही
अबे बाबा नाटक धरतो लोक.
दांड्याक. चला हडे पण ही मोठ्या घराची या, ही बारकी आपली या, ही राजांची या.
आता घेतला.
होत होत बरं हळू सगळ्यांनी मशीनच लावल्या ना. दिले दिले कम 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 हो कसलो अजून. हा हा एक आपण बरोबर
बारकेच राव.
येता पाणी. ओके सोयन देवा. चला चला धरा सोयन. देखो किती मळी येईल आणि हत बघा बघा सध्या बारके बारके येतात, नंतर येत मोठे मोठे.
असं दैची काय बारकी बारकी
तर आपण टाकायचा घाण जेणेकरून नंतर आपल्या <laughs> गोळा करताना गावतो
ए तू लावलो
गेलो तो तर नशीब ताट होता, दांडग्या होता.
दांडगे होत.
टाक पाणी येता व्हायचो तर सिमेंट चोपवला ना तो आज अर्धो पुरलो आणि पाऊस पण गेलो आ.
बघूया पुन्हा काय भेटता आपल्याकडे. अडे काय नाही गावता मनाचा. काढू यस. पिशी जवळ घे, पिशी जवळ घे. कसा सगळा भुतूरच. ओ लवकर नाही पिशी, नुसती वडवड चालली या. ए पिशी घेऊन ये जवळ. ए पिशी जवळ घे, ए रे पिशी जवळ घे, पिशी जवळ ये, काढे येईल या. हा मग भारी काढे दोन अडे उकळल्यानी. ए बंटा टाळ आण, टाळ. अरे वर ठेवू कसो पिशीवर नाही ना पटाकत. सोयन मार. ए उडी आयुष्यपत सोयन धर, ते टाकायचं सगळाच. आयुष्यपत यो अडे पण उकरले. मळलो तो मोठो हा. ए मी ना अमय तो फुकटचा माझा नाव. अरे काय नाही. धर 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 धर, अरे धर असो. अरे ते त्यांका समजावू नको वाईस पण मग त्यांका समजावू नको ता ना काढे येली. पिशी धर, पिशी धर, थंयच धर पिशी.
बरोबर ताण ताण. काय ना अजून पाणी येऊ ना.
ए काढ. पाणी येता आणि स्पॉट पण आपले एक नंबर भेटलो. धरले सण धरले. पाणी येता, असलो पाऊस लागता वर तडे भयंकर.
धमाल याकच हा.
अरे आकाचा का मेल समरे काय डायरेक्ट एकदम. दही दे मी घेते, हय दे हय दे, हयच थांबते मी.